लॉग इन करा Mumbai Tak.in वर.
कोरोना लसीकरणावरून बीडमध्ये मुंडे भावा बहिणींमध्ये ट्विटर वार सुरू झाले. एकमेकांवर आरोप प्रत्यारोप केले जात आहेत. एकीकडे बीडचे पालकमंत्री धनंजय मुंडे हे ताईसाहेब म्हणून पंकजा मुंडे यांना टोला लगावतायत, तर दुसरीकडे पंकजा मुंडे यांनीही तुम्हाला हक्क आहेच भाऊ असं म्हणत प्रतिटोला लगावलाय. ताईसाहेब भाऊ म्हणून एकमेकांची खेचाखेची सुरू आहे. या व्हिडिओमध्ये आपण नेमका प्रकार काय हे सविस्तर जाणून घेऊया. भाजपच्या नेत्या पंकजा मुंडे यांनी कोरोना संदर्भात आरोग्यमंत्री राजेश टोपे यांना एक पत्र लिहिले. या पत्रात त्यांनी बीड जिल्ह्याला कोरोनाच्या लसींचा पुरेसा पुरवठा मिळत नसल्याची तक्रार केली. तसंच बीडच्या सत्ताधाऱ्यांना माफियाचं हित माहिती आहे, जनतेच्या हितासाठी आम्ही लढण्यास तयार आहोत असं म्हणत त्यांनी धनंजय मुंडे यांच्यावर नाव न घेता टीका केली आहे. पंकजा मुंडे आपल्या पत्रात लिहितात, बीडमध्ये कोरोना रुग्णसंख्या दिवसेंदिवस वाढते, आरोग्य यंत्रणा अहोरात्र काम करते, दुसरीकडे रेमडेसिवीरचा तुटवडा जाणवतोय, त्यामुळं आपण जातीनं लक्ष घालून रेमडेसिवीर औषध उपलब्ध करून द्यावं. राज्य सरकारला आलेल्या 2 लाख लसींपैकी बीडला इतर जिल्ह्यांच्या तुलनेत केवळ 20 लसी मिळाल्या आहेत. ही बाब अतिशय खेदजनक आहे. या प्रश्नात आपण गांभीर्यानं लक्ष घालून पुरेशा लसी उपलब्ध करून द्याव्यात अशी विनंती पंकजा मुंडे यांनी केली आहे. पंकजा मुंडेंच्या याच पत्राला, आरोपांना सामाजिक न्याय मंत्री धनंजय मुंडे यांनीही ट्विटरवरूनच उत्तर दिले. पंकजा मुंडे आणि खासदार प्रीतम मुंडे यांना टॅग करून त्यांच्यावर धनंजय मुंडे यांनी टीकास्त्र सोडले. ते आपल्या ट्विटमध्ये लिहितात, ताईसाहेब मुख्यमंत्र्यांना, आरोग्यमंत्र्यांना पत्र लिहिण्याऐवजी पूर्ण माहिती घेऊन एखादं पत्र पंतप्रधानांना पाठवावं आणि लसीचा पुरवठा वाढवण्याबाबत आग्रह धरावा, जेणेकरून कोरोनाविरुद्धच्या या लढाईत खरोखरच आपली मदत होईल असं म्हणत त्यांनी टोला लगावलाय. लसीकरणाबद्दल धनंजय मुंडे लिहितात, अनेक महिन्यांच्या विश्रांतीनंतर अचानक जाग आली की बाहेरच्या अनेक गोष्टींची माहितीच नसते. केंद्रानं राज्याला दिलेल्या 2 लाख लसी या कोव्हॅक्सिनच्या दुसऱ्या डोससाठी आहेत, त्यामुळं शिल्लक लसींची माहिती घेऊन त्या प्रमाणात सर्व जिल्ह्यांना लसी वाटण्यात आल्या. हे काहींना ज्ञात नसेल, पण आपल्या अचानक आलेल्या जागृतीतून जनतेमध्ये संभ्रम निर्माण होत असून त्याचा परिणाम लसीकरण प्रक्रियेवर सुद्धा होऊ शकतो, अशी टीका धनंजय मुंडे यांनी केली आहे. धनंजय मुंडे यांच्या याच ट्विटला पंकजा यांनीही काही वेळातच प्रत्युत्तर दिलंय. आपल्या ट्विटमध्ये त्या लिहितात, राज्याच्या भल्यासाठी PM, जिल्ह्यासाठी CM आणि पवार साहेबांनाही पत्र लिहीन, दखलही घेतली जाईल. तुम्ही त्यांनी दिलेल्या संधीचा तरी सन्मान करा. तुम्ही बीडमध्ये दमडीही आणली नाही, विमा, विकास निधी, अनुदान काही नाही, माफिया मात्र आले. जुन्या निधीचे काम तरी करा, उद्घाटन करा, हक्क तुम्हाला आहेच भाऊ असं म्हणत पंकजा मुंडे यांनी धनंजय मुंडेंना टोला लगावलाय. एरवी बीडच्या परळीच्या राजकारणात मुंडे भावा बहिणींमध्ये कुरघोडीचं राजकारण बघायला मिळतं, पण पहिल्यांदाच दोघांमध्ये सोशल मीडियावर ट्विटर वॉर रंगल्याचं बघायला मिळालं. त्यामुळे आता येत्या काळात हे ट्विटर वॉर आणखी रंगण्याची चिन्ह आहेत.
लॉग इन करा Mumbai Tak.in वर.